वर्ध्यात विश्वशांतीसाठी सर्व सेवा संघाची प्रार्थना पदयात्रा. पदयात्रेत गांधीवादी व सामाजिक संघटना पदाधिकारी, कार्यकर्त्यांचा सहभाग. महात्मा गांधी पुतळ्याजवळ पदयात्रेचा समारोप. जगभर वाढत असलेला युद्ध, दहशतवाद, हिंसा आणि अमानवी घटनांचा निषेध करण्यासाठी आणि मानवता, शांतता व करुणेच्या मूल्यांना बळकटी देण्यासाठी वर्धा सर्व सेवा संघ सेवाग्राम यांच्या वतीने विश्वशांतीसाठी प्रार्थना पदयात्रा काढण्यात आली. पदयात्रा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून सुरू झाली आणि महात्मा गांधी यांच्या पुतळ्याजवळ प्रार्थना करून तिचा समारोप झाला आहे. शांततेचा संदेश देणाऱ्या या पदयात्रेत सेवाग्राम व वर्धा येथील अनेक नागरिक सहभागी झाले होते. सर्व सेवा संघाचे अध्यक्ष चंदन पाल, प्रबंधक मोहम्मद शेख हुसेन, मंत्री अविनाश काकडे, प्रकाशन संयोजक अशोक भारत, प्रभाकर पुसदकर, सेवाग्राम आश्रमचे सचिव विजय तांबे, गांधी विचारक अतुल शर्मा, सुदाम पवार आदी मान्यवर पदयात्रेत सहभागी झाले. महात्मा गांधी पुतळ्याजवळ प्रार्थना सत्र घेण्यात आलं, ज्यामध्ये अहिंसा, सत्य, मानवता आणि शांततेचा संदेश देण्यात आला. या उपक्रमाच्या माध्यमातून जगभरातील हिंसक घटनांवर तीव्र चिंता व्यक्त करत मानवतावादी दृष्टिकोन अंगीकारण्याचं आवाहन करण्यात आलं. गाझा पट्टीतील सुरू असलेला अमानवी नरहस नरसंहार, युक्रेन रशिया युद्ध व जगभरात वाढत असलेल्या हिंसक घडामोडींबाबत चिंता व्यक्त केली. तसेच त्यांनी सर्व सरकारे व जनतेने मानवतेच्या बाजूने आवाज उठवण्याची गरज असल्याचे अधोरेखित केले. यावेळी प्रवीण भोयर, सुषमा शर्मा, ज्ञानेश्वर ढगे, बाळासाहेब मिसाळ, मालती देशमुख, युवा सेल संयोजक भूपेश भूषण, अंकित मिश्रा, रश्मीन राठोड, प्रशांत नागोसे, जालंधरनाथ, नूतन माळवी, प्रफुल्ल कुकडे, प्रवीण पेठे, ॲडव्होकेट तृप्ती झिलपे, सिद्धेश्वर उमरकर, अशोक पगार, भाग्यश्री वेळे, तन्नकुमारी मारुती उमेश्वरी यांची प्रमुख उपस्थिती राहिली.